बुद्धं शरणं गच्छामि.
संविधान बदलून मनूचे राज्य आणण्यासाठी प्रयत्न चालू आहे, पण मी संविधान बदलू देणार नाही. संविधानमुळे आपल्याला हक्क अधिकार मिळालेत. देशात जो जातीयवाद चालू आहे तो थांबवला पाहिजे. Those who are trying to change the constitution, their efforts should be thwarted. संविधान आणि 22 प्रतिज्ञा या सुरक्षा कवच आहे आणि म्हणूनच बौद्ध धम्म समजून घ्या. महाबोधी महाविहार हे बुद्धांचं विहार आहे आणि बुद्धांना येथे ज्ञानाची प्राप्ती झाली.
There are people who are trying to change Buddhist history because they are afraid of the Buddha Dhamma.
ते संविधान बदलण्यासाठी प्रयत्न करताहेत, त्यांचा प्रयत्न हाणून पाडला पाहिजे. देशाचा इतिहास बौद्ध आणि ब्राह्मण यांच्या संघर्षाचा इतिहास आहे हे लक्षात ठेवा. बौद्ध वारसा आपण जपला पाहिजे, जपला पाहिजे. आपण बौद्ध मठ आणि बुद्ध मूर्तींच्या संवर्धनासाठी काम केलं पाहिजे. मित्रांनो, आपण बाबासाहेबांमुळे आहोत आणि त्यांचे स्वप्न आपण पूर्ण केले पाहिजे.
व्यक्त करू इच्छितो की बाबासाहेबांच्या जो तालुका आहे, बाबासाहेब ज्या रत्नागिरी जिल्ह्यात होते, बाबासाहेबांनी ज्या रत्नागिरीमध्ये एक महत्वाचा खटला चालवला, त्या रत्नागिरी जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गावी आंबोडे आहे, त्या ठिकाणी आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे तिथे त्यांचं स्मारकही होईल.
jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी सरन्यायाधीश Bhushan Gawai, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्रातील मंडणगड येथील जिल्हा न्यायालयात आले होते. मंडणगड येथील जिल्हा न्यायालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण सरन्यायाधीश Bhushan Gawai यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांच्यावरती बुटाने हल्ला केल्यानंतर त्यांनी प्रथमतः आपले मत व्यक्त केलेले आहे. ते म्हणाले आहेत, या देशामध्ये काही जातीयवादी शक्ती संविधान बदलून त्या जागी मनुस्मृती आणण्याच्या तयारीत आहेत. काही लोक असे देखील म्हणतात की माझ्यावरती जो बुटाने हल्ला करण्यात आला त्या व्यक्तीला मी माफ का केले, त्याच्या विरोधात मी ॲक्शन का घेतली नाही. खरे सांगू तर अशा प्रकारच्या घटनांना मी विचलित होत नाही. अशा प्रकारच्या घटनाकडे दुर्लक्ष करणे हेच हितावह आहे आणि म्हणूनच मी याकडे दुर्लक्ष केलेले आहे. मला माझे काम करायचे आहे, अशा प्रकारचे मत त्यांनी व्यक्त केलेले आहे. बौद्ध धर्माविषयी बोलताना सरन्यायाधीश Bhushan Gawai म्हणाले की बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबरमध्ये बौद्ध धर्मांतराची घोषणा केली होती तथा 14 ऑक्टोबर रोजी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर 22 प्रतिज्ञाही दिल्या. या 22 प्रतिज्ञाचा देखील जातीवादी लोक विरोध करत असतात. या 22 प्रतिज्ञा काढून टाकण्यात याव्यात, रद्द करण्यात याव्यात. इतकेच काय तर diksha bhumi येथे जे शिलालेखामध्ये 22 प्रतिज्ञा कोरण्यात आलेल्या आहेत त्या तिथून काढून टाकण्यात याव्यात अशा आशयाचे पत्र आम्हाला येत असतात. तसेच या देशाच्या प्रधानमंत्र्यांना देखील अशा प्रकारचे पत्र पाठवण्यात आलेले आहेत. मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या असंविधानिक नाही किंवा बेकायदेशीर नाहीत. प्रत्येकाला आपापल्या धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा, उपासना आचरण करण्याचा अधिकार आहे. 22 प्रतिज्ञाद्वारे अन्य कोणत्याही धर्माचे अपमान किंवा अवहेलना होत नाही. ज्या व्यक्तीला बौद्ध व्हायचे आहे त्या व्यक्तीने 22 प्रतिज्ञा यांचे आचरण हे केलेच पाहिजे. Bhushan Gawai असे म्हणाले की या देशामध्ये काही जातीयवादी लोक असे देखील आपले मत मांडत आहेत, प्रोपॅगंडा करत आहेत की या देशाचे संविधान बाबासाहेबांनी लिहिले नसून BN राव यांनी लिहिलेले आहे. हे सर्वस्वी चुकीचे आहे. हा एक प्रकारचा प्रोपॅगंडा आहे. अस्पृश्य जाती जन्मास आलेला व्यक्ती या देशाचे संविधान लिहितो हे या लोकांना पचत नाही आणि त्यामुळे ते अशा प्रकारचे फालतू गोष्टी करत असतात. BN राव बाबासाहेब आंबेडकरांचे नोकर होते. घटना निर्मितीमध्ये त्यांचे कोणतेही योगदान नाही. ते एक टाईपरायटर होते आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना न लिहिता BN राव यांनी घटना लिहिली असे बोलणे सर्वस्वी चुकीचे आहे. घटनेच्या मसुद्याचे काही टायपिंगचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पर्सनल PA Nanakchand Rattu यांनी देखील केलेले आहे आणि हा इतिहास आहे. म्हणून नानकचंद रत्तू हे देखील घटने शिल्पकार आहेत असे देखील म्हणायला पाहिजे. मग या देशाची राज्यघटना बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली असे छाती ठोकपणे टी कृष्णमाचारी यांनी पार्लमेंटमध्ये केलेले आहे. त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद ही मंडळी उपस्थित होती. जर टी कृष्णमाचारी यांच्या वक्तव्यामध्ये असत्यता असती तर त्यावेळी त्या काळातील काँग्रेस नेत्यांनी त्यांच्या भाषणावरती ऑब्जेक्शन घेतले असते. स्वतः डॉक्टर राजेंद्र प्रसाद असो, पंडित जवाहरलाल नेहरू असो, सरदार वल्लभभाई पटेल असो, यांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे एकमेव शिल्पकार म्हणून गौरवलेले आहे. हा इतिहास आहे. मी मागासवर्गीय समाजातून येतो. मी त्या समाजातून येतो ज्या समाजाला इतिहासामध्ये अस्पृश्य म्हणून त्याच्यावरती अन्याय अत्याचार झाला आणि एक मागासवर्गीय व्यक्ती, आंबेडकरी चळवळीतून आलेला व्यक्ती, एक बौद्ध व्यक्ती सरन्यायाधीश इतक्या मोठ्या पदावर जातो या देशातील कर्मठ जातीवादी लोकांना बघवत नाही आणि त्यामुळे ते अशा प्रकारचे हल्ले करत असतात. त्यांना कदाचित माझे यश बघवले नाही आणि म्हणूनच त्यांनी माझ्यावरती बूट फेकण्याचा प्रयत्न केला. अशा घटनांना बघून आपण विचलित होता कामा नये. जर अशा घटनापासून आपण जर विचलित झालो तर आपल्याला जे काम करायचे आहे ते आपण करू शकणार नाही.
आपला ध्येय, आपले मिशन हे खूप मोठे आहे. बाबासाहेबांचा काफिला आपल्याला पुढे न्यायचा आहे. काफिला पुढे नेत असताना आपल्यावर अन्याय होणार, आपला अपमान होणार, ते सहन करण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. ते सहन केल्याशिवाय आपण बाबासाहेबांचा काफिला पुढे नेऊ शकत नाही. आंबेडकरी लोकांची खरी संपत्ती स्वाभिमान असते. मी माझा स्वाभिमान विसरलेलो नाही. जे लोक जातीवाद पसरवण्याचं काम करत आहेत, भारतीय संविधान बदलून या जागी मनुस्मृती आणण्याचे काम करत आहेत, अशा लोकांना आळा घालण्याचे मी काम करणार आहे. संविधान बदलण्यासाठी जे षडयंत्र चालू आहे ते मी हाणून पाडणार आहे. मी जोपर्यंत सरन्यायाधीश आहे तोपर्यंत संविधानाला धक्का लावू देणार नाही, असे मत त्यांनी व्यक्त केलेले आहे. मित्रांनो, दुसरीकडे चंद्रशेखर आझाद यांनी मायावतीविषयी बोलताना भाषण केलेले आहे. ते म्हणाले आहेत की दलितों पर अत्याचार हो रहा है और सरकार की तारीफ कर रही है मायावती. मायावती यांना कोणाची भीती वाटत आहे की ज्यामुळे त्या सरकारचे समर्थन करत आहेत, सरकारची तारीफ करत आहेत, असे मत चंद्रशेखर आझाद यांनी केलेले आहे. मित्रांनो, अमेरिकेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा उभारला गेलेला आहे. मेरीलँड येथे 14 ऑक्टोबरला याचे अनावरण होणार आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारताबाहेरील सर्वात उंच अशा पुतळ्याचे अनावरण 14 ऑक्टोबर रोजी होणार आहे. स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी नावाचा हा पुतळा 19 फूट उंच आहे. हा पुतळा वॉशिंग्टनच्या दक्षिणेपासून 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या मेरीलँड येथील ओकिक शहरातील 13 एकर जमिनीवर पसरलेल्या आंबेडकर इंटरनॅशनल सेंटरच्या AICचा एक भाग आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 56 रोजी महापरिनिर्वाण झाले. तत्पूर्वी त्याच वर्षी त्यांनी 14 ऑक्टोबर रोजी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. आंबेडकरवादी हाच दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिवस म्हणून साजरा करतात. या दिनाचे औचित्य साधून 14 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण होणार आहे. हा पुतळा सुप्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी साकारला आहे. आंबेडकरी चळवळीतील अमेरिका आणि जगभरातील कार्यकर्ते आणि डॉक्टर आंबेडकरांचे समर्थक उपस्थित राहतील अशी माहिती आयोजक AICने दिलेली आहे. मित्रांनो, आपल्या समाजातील काही लोक 14 ऑक्टोबरलाच धम्मचक्र प्रवर्तन दिवस असे मानतात, परंतु 14 ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिवस साजरा न करता अशोक विजयादशमी दिनी साजरा केला पाहिजे, कारण अशोक विजयादशमी दिनी सम्राट अशोकाने बौद्ध धर्माची क्रांती केली. सम्राट अशोक हे जन्मतः बौद्ध होते, परंतु कलिंग युद्धानंतर त्यांचे मत परिवर्तन झाले आणि त्यांनी धम्मावर आधारित राज्याची स्थापना केली. त्यांनी हिंसेचा पूर्णपणे त्याग केलेला नाही. इतिहासकारांनी असा खोटा प्रोपॅगेंडा केला की सम्राट अशोकाने बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर अहिंसा स्वीकारली, हिंसेचा त्याग केला असे काही नाही. बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्याचे ठरवल्यानंतरही सम्राट अशोकांच्या सैन्यामध्ये हजारो लाखो सैनिक त्यावेळी होते. जर अशोकाने अहिंसा स्वीकारली असती तर आपले सैन्य त्यांनी बरखास्त केले असते, गोष्ट लक्षात ठेवा. असे काहीही झाले नाही. बौद्ध धर्म अहिंसा परमो धर्म अशी शिकवण देत नाही. आपले शील, चारित्र्य आणि स्वतंत्र आणि राष्ट्र धोक्यात असेल तर हिंसा केली पाहिजे असे मत बौद्ध धर्माचे आहे, गोष्ट लक्षात ठेवा. पण जो काय खोटा इतिहास आहे या खोट्या इतिहासापासून आपण सावध राहिले पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करावे. नमो विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोक.